मित्रांनो, जय शिवराय. सह्याद्री आणि छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्य म्हणजे महाराष्ट्राला लाभलेला शौर्याचा वारसा आहे. यातच महाराष्ट्राचा सह्याद्री म्हणजे रौद्रभीषण कातळकडे, बेलाग सुळके आणि उंचच उंच कातळ भिंती. हजारो वर्ष ऊन, वारा, पाऊस आपल्या अंगाखांद्यावर झेलत इथला सह्याद्री टवलानं उभा आहे. आज अशाच एका रौद्रभीषण कड्याचे Rappelling करण्यासाठी आम्ही येऊन पोचलो आहोत ते दुर्गभटक्यांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहिल्यानगरमधील हरिश्चंद्रगडावर. आणि याच गडावरील मुख्य आकर्षण असणाऱ्या, सर्वांना आपल्या प्रेमात पाडणाऱ्या आणि मनात धडकी भरवणाऱ्या कोकणकड्याची 1800 फुटाची थरारक Rappelling आज आपण करणार आहोत. चला तर मग हा थरारक रॅपलिंगचा अनुभव घेऊया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, सुप्रभात. खरं तर दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपण आता ट्रेकला सुरुवात केली आणि आज आपण अशा एक आगळीवेगळी भटक्यांची पंढरी याला म्हटलं जातं त्या हरिश्चंद्र गडावर आपण आता चढाई करतोय. सकाळचे 5 वाजलेत आणि आपली ही चढाईला सुरुवात झाली. आज एक आपण थ्रिलिंग ॲडव्हेंचर करण्यासाठी वरती चाललेलो आहोत, तो म्हणजे कोकणकडा Rappelling, जे महाराष्ट्रातला प्रसिद्ध असा कोकणकडा हरिश्चंद्रगडाचा मानला जातो. साधारणतः 1800 फूट हाईट ज्याची आहे त्याची Rappelling आज आपण करणार आहोत. त्यासाठी खिरेश्वर मार्गे आपण आता गडाच्या दिशेने चाललो आहे. सोबत जाधव सर आहेत. तर हा थरारक इव्हेंट कसा होतोय तो आपण अनुभवूया. चला वरती जाऊया. साधारणतः 1 तासाची चढाई केल्यानंतर जे खिरेश्वर मार्गाने जे मेन ठिकाण आहे तोलारखिंड, त्या ठिकाणी आता आपण येऊन पोहोचलो आहे. तोलारखिंडाच्या मार्गाने आल्यानंतर हा जो इकडे रस्ता दिसतोय तो आपल्याला कोथळे गावाकडे घेऊन जातोय आणि त्याच्यासमोर हा जो रस्ता आहे हा आपल्याला हरिश्चंद्रगडाकडे घेऊन जातोय. त्या अगोदर इथे एक वाघाचं शिल्प आहे आणि ही तोलारखिंड, इथेच एक शिवलिंग देखील आहे. अनेक वन्य प्राणी आणि पशुपक्ष्यांचे आवाज देखील आपल्याला कानी पडत आहेत. हे कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य आहे आणि अनेक सारे प्राणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही आता आवाज ऐकू शकता. आहे हरिश्चंद्रगडाचा बालेकिल्ला, जो किल्ल्याचा सर्वात वरचा पार्ट बालेकिल्ल्याचा असतो तो आपल्याला या ठिकाणी दिसतो, जिथे की आपल्याला तटबंदी दिसते वरती, अजूनही सुस्थितीत आहे. एक मध्यावर इथे तटबंदी आहे आणि आपण आता हरिश्चंद्रगडाच्या मंदिराच्या दिशेने चाललोय. सकाळी सुरू केलेला ट्रेक आता आपण हरिश्चंद्रगडाच्या मंदिर जे आहे हरिश्चंद्रेश्वराचं त्याच्या थोडं बाजूला येऊन पोहोचलोय आणि वरती आले अगदी प्रसन्न असं वातावरण आहे, छानपैकी गारवा सुटला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या समोरच्या ज्या डोंगररांगा दिसत आहे त्यामध्ये आजोबा पर्वत जो आहे तो आपल्याला समोर दिसतोय. आजोबानंतर सह्याद्रीचं रत्न ज्याला म्हटलं जातं तो रतनगड काहीसा धुक्यात हरवलेला आपल्याला दिसतो. रतनगडाच्या बाजूला असलेली कात्राबाईची घळ म्हणजे कात्राबाई जे आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसते. त्याच्या बाजूला कळसुबाई आणि साल्हेरनंतरचं असणारं सर्वात उंच गवळदेवचं शिखर आपल्याला या समोर दिसतंय. गवळदेवनंतर त्याच्याच खालोखाल लागलेला नंबर म्हणजे घनचक्करचं शिखर ते सुद्धा त्याच्याच बाजूला आहे. आणि घनचक्करच्या बाजूला भैरवगड तो देखील आपण केला होता आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये. रतनगड ते भैरवगड हा सुंदर असा ट्रेक आपण केला होता, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकता. आता आपण थोड्याशा मंदिराच्या दिशेने जाऊया आणि नंतर आपल्याला जे Rappelling करायचं आहे त्या कोकणकड्याच्या दिशेने जाऊया. हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आपल्याला समोर दिसते आणि हे जे खाली आहे केदारेश्वर गुहा, ती आता आपण बघूया. ही आहे केदारेश्वर गुहा, ही जी की चार खांबावर तोडलेली होती. आता एकच खांब आपल्याला सुस्थितीत दिसतोय, बाकीचे तीन खांब गेलेले आहे. भव्य असं शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. पावसाळ्यात संपूर्ण हे पाण्यात असते, आता पाणी नसल्यामुळे पाणी काढून टाकलं आहे.
जे मंदिर आहे त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला गणेशाची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी दिसते आणि हे नक्षीदार बांधकाम. इथे आपल्याला विरगळ दिसत आहेत. चार खांबावर बसलेली ही विरगळ, काही हत्ती शिल्प आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. स्वच्छ असं पाण्याचे टाकं खाली या ठिकाणी आहे. इकडे छोट्या छोट्या गुफा आणि मंदिरं देखील दिसत आहेत. इथे आपल्याला एक सतीशिळा देखील दिसते. आणि हे शिव मंदिर. मित्रांनो, जुन्नरमधलं आपलं जसं आंबे हातवीजला वाजणारे दगड आहे, त्याचप्रमाणे हरिश्चंद्रगडावर देखील हे वाजणारे दगड आपल्याला दिसत आहे. सर जे वाजवतात त्याचा आवाज बघू शकतो आणि जर खाली वाजवलं तर हा रेग्युलर दगड आहे, हा खालचा खाली खाली सर इथे हा पण येतोय इकडं वाजवलं. याचा आवाज बघू शकता आणि हे जे दगड आहेत यांचा आवाज बघू शकता. अतिशय क्लिअर असा रिंगिंग साऊंड आपल्याला या ठिकाणी येत आहे. चला मित्रांनो, सध्या आपण आता कोकणकड्यावर आहोत. हरिश्चंद्रगडाचा जो भव्य दिव्य असा कोकणकडा आहे, समोर आपल्याला रोहिदास शिखर दिसतंय. त्याच्या पलीकडे आपल्याला जे दोन मोठे किल्ले दिसत आहेत, निमगिरी आणि हनुमंतगड आहे जुन्नरमधील, आणि त्याच्या बाजूला हा समोरचा जो दिसतोय ती नवरा नवरी डोंगररांग आहे आणि समोर नाण्याचा अंगठा दिसतोय आणि हा कोकणकडा. इथूनच आता आपण रॅपलिंग करणार आहोत. तर चला. सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर या संस्थेने ह्या मोहिमेचं आयोजन केलं होतं. तुम्हाला जर सुरक्षित हा इव्हेंट करायचा असेल सेफ्टी साधनासह, तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा.
तर सर्वांनी आहे ना आता एक थोड्या वेळामध्ये आपली ॲक्टिव्हिटी चालू होईल. तर सर्वांनी आपला इथं जे आपण लीडरचे इन्स्ट्रक्शन देतात ते फॉलो करा. खाली जाताना कसं काय पकडायचं काय नाही पकडायचं ते नीट ऐका आणि तसंच फॉलो करा. तुम्ही सांगितलं वेगळं आणि वेगळं केलं ना तुमचा हात वगैरे भाजू शकतो. आणि सर्वांनी फुल स्लीव घाला, फुल स्लीव घाला. चुकून रॅपलिंग करता करता तुमचं इथं टी शर्टच्या मध्ये रोप टच झाला डायरेक्ट हात भाजणार. तर फुल स्लीव कंपल्सरी ठेवा आणि फुल स्लीव टी शर्ट ठेवा. एकदम स्लीव असे आता आणलेला नसेल तर राहू द्या, पण होतं तर फुल टी शर्ट घाला, कारण स्लीव ते पातळ असतं खूप, तर रोप घासल्यावरती लगेच ते फाटून खाली चटका बसेल.
ओके, आणि लेडीज जे आहे सर्वांनी रॅपलिंग करताना केस, हा केस एकदम हेल्मेटच्या आतमध्ये किंवा जे काय पण असे, हा हा ते दिसले नाही.
आपले केस टक इन करा. हेल्मेटच्या आतमध्ये एक तर बो करा नाहीतर टक इन करा. केस जर एकदा अडकलं ना तर बुडापासून उष्ट निघतील.
हा हा, बाकी कोणाला काय, पहिला आपला टप्पा जो आहे 1000 फूटचा टप्पा आहे, त्याच्यानंतर 500, त्याच्यानंतर 300. ओके, तर पहिला पूर्ण ओव्हरहँग आहे, दुसरा पण दुसरा ओव्हरहँग नाही आहे तर हा रॅपलिंग आहे.
85 डिग्री 90 डिग्री मध्ये येतो.
पण तिथं जेव्हा रॅपल करतो आपल्या पायाखालचं दगड आपण व्यवस्थित बघायचं आणि तसं खाली जायचं. तर तुम्ही दगड पाडत पाडत खाली जाणार, खाली माणसं उभी असतात. ओके, तर दगड पडू द्यायचा नाही खाली. हे तिसरा टप्पा पण ओव्हरहँगच आहे बऱ्यापैकी. तिसऱ्या टप्प्याला एवढं रॉक फॉलचं एवढं हे काही नाही आहे. पण दुसरा जो टप्पा आहे, तुम्ही इथून खाली येणार, रॅपलिंग करणार, तिथं होत दगड पडू द्यायचे नाही आपल्या पायाने. ओके, तर आता एक थोडा अर्धा एक तासामध्ये आपली ऍक्टिव्हिटी चालू होईल, अर्धा तास लागतो.
सर्वात प्रथम गोविंद जाधव सर रॅपलिंगसाठी तयार झालेत आणि ते आता रॅपलिंग करतायत. मित्रांनो, फायनली ज्याची आतुरतेने आपण वाट बघत होतो त्या कोकणकड्याच्या रॅपलिंगची वेळ आली होती. आयुष्यात बऱ्याचदा कोकणकड्यावर जाण्याचा योग आला होता, पण आज पहिल्यांदाच हा रॅपलिंगचा थरार अनुभवणार होतो. कोणत्याही ऋतूत कोकणकड्याचं सौंदर्य हे अविस्मरणीयच असतं. खाली उतरताना एक 40 फूट आपले पाय या कातळाला लागलेले असतात, नंतर ॲटोमॅटिक आपण ओव्हरहँग होऊन जातो.
ओव्हरहँग झाल्यावर कोकणकड्याचं कातळातलं सौंदर्य बघतच राहावं असं वाटतं. नजर फिरवेल तिकडं काळा पाषाण आपल्या नजरेस पडतो आणि आपल्याला सह्याद्री किती अफाट आहे याची प्रचिती इथं आल्याशिवाय राहत नाही. तासन तास या ठिकाणी बसून या कातळातलं सौंदर्य पाहत राहावं असंच आपल्याला या ठिकाणी वाटतं.
मोबाइल नहीं भेजा, अभी भी मोबाइल नहीं भेजा. वो लेडीज आपके बाद आ रहे हैं क्या?
मित्रांनो नमस्कार. सध्या कोकणकडा वरून बघितला होता आपण आणि आज मध्यावर आलो आहे. साधारणतः 1100 फूट रॅपल करून खाली आलो आहे आणि खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणाहून दिसतंय. संपूर्ण आजूबाजूची डोंगररांग असेल किंवा हा कर्व आकाराचा कोकणकडा असेल, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. अतिशय सुंदर असं दृश्य आणि ह्या रॅपलिंगचा थरार आता आपण अनुभवला आहे. अजून एक 500 फुटाचा दुसरा पॅच आणि परत एक 300 फुटाचा एक पॅच, असं करत आपण आता खाली उतरणार आहोत. तर आता रॅपलिंग सुरू आहे, एक एक जण येतोय खाली, बघूया. बंद.
मित्रांनो, पहिला साधारणतः 1100 फुटाचा पॅच रॅपल केल्यानंतर हा दुसरा टप्पा साधारणतः 500 फुटाचा हा टप्पा आता गोविंद जाधव सर रॅपल करून खाली येत आहेत.
छोटे छोटे जे लय डॅमेज करतात, पण ते ह्याच्यामुळे येतात, ते रोप किंवा ह्याच्यामुळे.
हा जोरात या.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे सर.
हा परफेक्ट.
थोडस गोल फिरताल तिथे.
अशक्य काय
लुसर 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 नंतर खेच. खेच आता. सोडलंच सोडलंच. ओके, पाय टेकू दे त्यांचे. बस, उलटे हो सर, उलटे हो, उलटे हो, उलटे उलटे हो, उलटे हो. परफेक्ट.
मित्रांनो, हरिश्चंद्रगडाच्या कोकणकड्याची रॅपलिंग आता सुरू आहे. शेवटचा पॅच उतरतोय आणि तुम्ही बघू शकता इथं हे बाटल्यांचा खच पडला आहे. एक छोट्याशा रीलच्या नादामध्ये ही सर्व मंडळी वरून बॉटल खाली फेकतात हवेने वर येण्यासाठी आणि या सगळ्या बॉटल खाली येऊन पडल्यात. बघू शकता ही सगळीकडं बॉटलचा खच पडलेला आपल्याला दिसतोय. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. असंख्य अशा प्लास्टिकच्या बॉटल या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हा कडा बघू शकता तुम्ही, किती सुंदर असा कडा आहे. समोरचे हे अजस्र असे कडे आणि खाली असणार हे वाल्हिवरे म्हणजे बेलपाडा गाव आपल्याला या ठिकाणी दिसते. इथूनच हरिश्चंद्राची माकडनाळ आणि नळीची वाट देखील आहे. चला खाली उतरू.
मित्रांनो, हा आहे हा रॅपलिंगचा शेवटचा टप्पा म्हणजे तिसरा टप्पा की जो आता आपण रॅपल करून खाली जातोय.
मित्रांनो, कोकणकड्याचे हे तीनही पॅच अगदी यशस्वीरित्या आम्ही पूर्ण केलेत आणि आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. तोपर्यंत तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून टिपलेलं हे कोकणकड्याचं अप्रतिम सौंदर्य नक्की बघा. आमचे मित्र स्वप्नील दादा आणि सोबत प्रसिद्ध यूट्यूबर सायको प्रशील या दोघांनी ड्रोनच्या माध्यमातून हे सुंदर चित्रीकरण केले, ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघा.
मित्रांनो, आत्ताच आपण हा समोर जो कोकणकडा दिसतोय त्याचा रॅपल करून खाली उतरलो आहे आणि ह्या घळीतून आता आपण खाली जे बेलपाडा म्हणजे वालिवरे गाव आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. खरं तर सुंदर असा अनुभव होता, खूप छान असं थ्रिल. 1800 फूट रॅपल करत खाली आलो आहे. हा भव्यदिव्य असा कर आकाराचा कोकणकडा नक्कीच मनाला समाधान देणार आहे. तर चला आता आपण खाली पोचूया आणि परतीच्या प्रवासाला लागूया. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या आडवाटा एक रमणीय प्रवास या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.